या बुलेटिनमध्ये 5 कोणत्या महत्त्वाच्या बातम्या पाहणार आहोत, एक नजर टाकूयात. सोलापूरमध्ये डॅमेज कंट्रोल करण्यासाठी दत्ता भरणे दाखल झालेले आहेत. नेमकी बातमी काय आहे आपल्याला सौरभ वाघमारेकडून जाणून घ्यायचं आहे. तर Pandharpur निवडणुकीसाठी राष्ट्रवादीचं मुस्लिम कार्ड राष्ट्रवादीने खेळलेलं आहे. नेमकी काय बातमी आहे आपल्याला संकेत कुलकर्णी सांगणार आहेत. तर जालन्यामध्ये शेतकऱ्यांसाठी आता जरांगे पाटील मैदानात उतरतायत. मदत न मिळाल्यास आंदोलन करणार असा इशारा जरांगे पाटलांनी दिलेला आहे. सविस्तर बातमी आपल्याला लक्ष्मण सोळुंके सांगतील. तर संभाजीनगरमध्ये अवकाळी पावसानं झोडपलंय, मोहसिन शेख यावर आपल्याला माहिती देणार आहेत. आणि मुंबईतून 12,000 विशेष गाड्या बिहार निवडणुकीआधी सोडण्यात येणार आहेत. मतदारांची मनं वळवण्याचा हा प्रयत्न आहे का, या संदर्भात आपल्याला अक्षय कुडकेलवार माहिती देणार आहेत. आपण पहिल्या बातमीला सुरुवात करणार आहोत सोलापूरच्या बातमीनं. शिंदेंना कोंडीत पकडण्यासाठी बदलापूर पॅटर्नची चर्चा सुरू असतानाच सोलापुरात अजित पवार गटाला भाजपनं धक्का दिलाय. अजित पवार गटाचे 3 आमदार भाजपच्या वाटेवर असल्याची चर्चा आहे. त्यामुळे अजित पवार हे सतर्क झालेत. अजित पवार गटात सध्या हालचालींना वेग आला असून अजित पवारांनी दत्ता भरणेंना डॅमेज कंट्रोलसाठी सोलापुरात पाठवलंय. मोहोळचे माजी आमदार राजन पाटील आणि यशवंत माने तसंच माढ्याचे माजी आमदार बबन शिंदे हे राष्ट्रवादीतून भाजपमध्ये प्रवेश करणार असल्याची चर्चा आहे. आणि आमदारांची मनधरणी करण्यात दत्तात्रय भरणेंना यश मिळणार का याकडे राजकीय वर्तुळाचं लक्ष लागलंय. सौरभ वाघमारे आपले प्रतिनिधी आपल्याला या संदर्भात अधिक माहिती देत आहेत. सौरभ, Dattatray Bharne सोलापुरात दाखल झालेले आहेत. कोणकोणत्या लोकांबरोबर ते आज मीटिंग करणार आहेत, बैठका करणार आहेत आणि नेमकी काय हालचाल सोलापुरात होते?
विनोद सर, सर्वप्रथम मी सांगेल की Dattatray Bharne जे आहेत ते सोलापुरात दाखल झालेले आहेत. आगामी ज्या येणाऱ्या ज्या निवडणूक आहेत, जिल्हा परिषद असेल, पंचायत समितीची निवडणूक असेल अथवा महानगरपालिकेची जी निवडणूक असेल, या संदर्भात जे आहे ते पक्षाचे जे पदाधिकारी आहेत या सर्व पदाधिकाऱ्यांशी त्यांचा संवाद जो आहे तो चालू आहे. आणि संवादादरम्यान दत्तात्रय भरणेंनी असं देखील सांगितलेलं आहे, मंत्री दत्तात्रय भरणेंनी असं देखील सांगितलेलं आहे की येणाऱ्या काळात आपण युती म्हणून जी आहे ती निवडणूक लढू अथवा न लढू तो पक्षाचा प्रश्न आहे, परंतु आपण आता स्वबळावरती लढण्याची तयारीला लागा असा देखील संकेत जो आहे तो दत्तात्रय भरणेंनी दिलेला आहे. मागील काही दिवसापासून जे आहे ते भारतीय जनता पार्टीमध्ये ऑपरेशन जे आहे ते लोटस राबवलं गेलं आणि यामध्ये जे आहे ते अनेक जे मातब्बर सोलापूर जिल्ह्यातले जे नेते आहेत की पंचायत समिती असेल, महानगरपालिका असेल किंवा नगर परिषद असतील, या नगर परिषदांवरती किंवा या सर्व स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका संदर्भात जे मातब्बर नेते आहेत ते आता भाजपच्या वाटेवरती जातानाचं त्यांचं चित्र दिसतंय. मोहोळचे माजी आमदार राजन पाटील असतील, यशवंत माने असतील, हे जे आमदार आहेत राष्ट्रवादीचे, हे आता जे आहेत ते भाजपच्या वाटेवरती जाताना यांची वाटचाल दिसते. त्यामुळं अजित पवार गटाचा जो पक्ष आहे त्या पक्षाला मोठं जे डॅमेज आहे ते सोलापुरात झालेलं आहे. कारण एकेकाळी जो आहे तो राष्ट्रवादीचा बालेकिल्ला म्हणून सोलापूर जिल्ह्याची जी आहे ती ओळख होती, परंतु हाच बालेकिल्ला हळूहळू आता भाजपच्या ताब्यात जातोय का काय असा देखील जो प्रश्न जो आहे तो सामान्य नागरिकांना पडलेला आहे. कारण जे मातबगार राष्ट्रवादीचे जे नेते आहेत तेच आता भाजपच्या वाटेवरती जात असताना कुठेतरी कार्यकर्त्यांची मनधरणी करण्यासाठी असेल अथवा कार्यकर्त्यांचं जे आहे ते मनोबळ वाढवण्यासाठी जे आहे ते दत्तात्रय भरणेंनी आज सोलापुरातील शासकीय विश्रामगृहात जे जिल्ह्यातील जे प्रमुख कार्यकर्ते आहेत, जे प्रमुख पदाधिकारी आहेत, या सर्व पदाधिकाऱ्यांची बैठक घेतली आणि बैठकीत असं सांगितलं की आपण युती म्हणून निवडणूक लढवायचा न लढवायचा तो काय पक्षश्रेष्ठींचा निर्णय असेल, परंतु तुर्तास तुम्ही स्वबळावरती निवडणूक लढवायची अशा पद्धतीने तयारीला लागा असा देखील इशारा दत्तात्रय भरणेंनी जो आहे तो राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांना दिलेला आहे. विनोद सर.
अगदी सौरभ, दिलेल्या अपडेट्सबद्दल धन्यवाद. आपण बघतोय की 3 माजी आमदारांचा प्रवेश भाजपमध्ये होणार आहे आणि त्या पार्श्वभूमीवर डॅमेज कंट्रोलसाठी दत्तात्रय भरणेंना पाठवण्यात आलेल्या दत्तात्रय भरणेंना दिलेल्या जबाबदारीत ते यशस्वी होतात का हे येणाऱ्या काळात स्पष्ट होणार आहे. धन्यवाद सौरभ, आमच्यासोबत असाच राहा. पुढची बातमी सुद्धा सोलापुरातून आहे. सोलापुरात अजित पवार गट ॲक्शन मोडवर आलेला असतानाच भाजपच्या गोटातही काहीशी अशांतता दिसते. राष्ट्रवादी आणि काँग्रेसच्या माजी आमदारांचा भाजप प्रवेशाला भाजप कार्यकर्त्यांनी आज कडाडून विरोध केलाय. भाजप कार्यकर्त्यांनी थेट भाजप कार्यालयासमोरच ठिय्या देत आंदोलन केलं. त्यामुळे माजी आमदारांचा भाजप प्रवेश होणार का याबाबतही शंका उपस्थित केली जाते. सोलापुरात भाजप अंतर्गत वाद दिसून येतोय. भाजपच्या निष्ठावंत कार्यकर्त्यांनी आज या 3 आमदारांच्या प्रवेशाला, संभाव्य प्रवेशाला विरोध केलेला आहे आणि त्याविरोधात थेट भाजपच्या प्रदेश कार्यालयाबाहेरच त्यांनी आंदोलन सुरू केलं होतं. एकीकडे राष्ट्रवादी काँग्रेस आपल्या 3 आमदारांना थांबवण्यासाठी प्रयत्नशील आहे, तर दुसरीकडे भाजपमधून या 3 आमदारांच्या प्रवेशाला विरोध होतोय. त्यामुळे नेमकं काय घडणार आहे सोलापूरच्या राजकीय वर्तुळात ते पाहणं महत्त्वाचं असेल. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी राष्ट्रवादीनं मुस्लिम कार्ड वापरण्याचा निर्णय घेतलाय. Pandharpur आत पक्षाच्या बैठकीत दत्तात्रय भरणेंनी कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केलं. यावेळी मुस्लिम समाजाला जवळ करा अशी सूचना भरणेंनी आपल्या पदाधिकाऱ्यांना केली आहे. भाजपच्या कट्टर हिंदुत्ववादी भूमिकेमुळे राष्ट्रवादी मुस्लिम मतदारांपासून दुरावते. यावर तोडगा म्हणून स्थानिक पातळीवर कार्यकर्त्यांना सक्रिय करण्याचं पाऊल राष्ट्रवादीनं उचललंय. संकेत कुलकर्णी आपले प्रतिनिधी आपल्याला या संदर्भात माहिती देत आहेत. संकेत, कुठे ना कुठेतरी राष्ट्रवादी काँग्रेस आपल्या अजेंड्यावर ठाम दिसते आणि मुस्लिम अनुनयासाठी आता त्यांनी प्रयत्न चालवल्याचं दिसतंय. काय अपडेट्स आहेत?
खरं तर विनोद सर, या अपडेटकडे बघण्याच्या अगोदर थोडीशी याची कारणमीमांसा आणि थोडंसं इतिहासात पाहावं लागेल, कारण भाजप हा हिंदुत्ववादी पक्ष आणि त्याच हिंदुत्ववादी पक्षाबरोबर खरं तर सध्या राष्ट्रवादीची युती आहे. त्यामुळे हिंदुत्ववादी मतांकडे मुस्लिम मतांचा ओढा हिंदुत्ववादी पक्षाकडे कमी होतोय, याचा फटका कुठेतरी राष्ट्रवादीला बसू नये आणि आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये जी मुस्लिम मतं आहेत त्या मुस्लिम मतांचा जो एक वोट बँक आहे ती आपल्याकडे येण्याचा प्रयत्न आता राष्ट्रवादीकडून सुरू होतोय. मध्यंतरी संग्राम जगताप यांनी करमाळ्यात हिंदू व्यापाऱ्यांकडून खरेदी करा, इतर व्यापाऱ्यांकडून करू नका असं जे मुस्लिम विरोधी वक्तव्य केलं होतं त्याचा अजित पवारांनी कडा शब्दात समाचार घेतला होता. तोच धागा पकडून आता कृषी मंत्री Dattatray Bharne राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या बैठकीमध्ये थेट आवाहन करतायत की मुस्लिमांविरुद्ध वक्तव्य करणाऱ्यांचा समाचार घ्यायचं काम सगळ्यात पहिला नेता अजित पवार करतायत. त्यामुळे आता हे जे अजित पवारांची जी भूमिका आहे ही कार्यकर्त्यांना तळागाळापर्यंत पोहोचवली पाहिजे, मुस्लिम नेत्यांना, मुस्लिम लोकांना, मुस्लिम नागरिकांना जवळ केलं पाहिजे, जेणेकरून एक मुस्लिम कार्ड जे ते आगामी स्थानिक स्वराज्य संस्था असेल, मग जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका आणि महानगरपालिका अशा निवडणुकीमध्ये खेळण्याचा जो कयास आहे हा कुठेतरी राष्ट्रवादीकडून दिसतोय. त्यामुळे येणारी निवडणूक जी आहे ती हिंदुत्ववादी पक्षासोबत युती असताना एका मुस्लिम, एका सेक्युलर पक्षाच्या माध्यमातून पुढे येण्याचा जो प्रयत्न आहे तो राष्ट्रवादीकडून, खास करून अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडून होताना दिसतो. विनोद सर.
अगदी संकेत दिलेल्या अपडेट्सबद्दल धन्यवाद. आपण बघतोय की राष्ट्रवादी काँग्रेसनं फक्त सोलापूरच नव्हे तर राज्यभरात मुस्लिम कार्ड खेळण्याचा प्रयत्न चालवलेला आहे आणि गेल्या काही दिवसांपासून सातत्यानं महायुतीकडनं जी विधानं केली जात आहेत त्यामुळे आपली वोट बँक दुरावते की काय अशी भीती राष्ट्रवादीला वाटते आणि त्या अनुषंगानं या सगळ्या हालचाली सुरू आहेत. पुढची बातमी आपण पाहणार आहोत छत्रपती संभाजीनगरमधून. छत्रपती संभाजीनगरच्या अनेक भागांमध्ये जोरदार पावसानं हजेरी लावली आहे. आधीच अतिवृष्टीमुळे मोठं नुकसान झालं असून पुन्हा पावसानं हजेरी लावल्यानं शेतकऱ्यांच्या चिंतेत वाढ झाली आहे. पैठण आणि वैजापूर तालुक्यातील अनेक भागांमध्ये दुपारपासून मुसळधार पाऊस कोसळतोय. आपले प्रतिनिधी मोहसिन आपल्यासोबत आहेत या संदर्भात बोलण्यासाठी. मोहसिन, मराठवाड्याच्या मागचं शुक्ल काष्ट काही संपताना दिसत नाही आहे. पाऊस जवळपास पावसानं काढता पाय घेतलेला आहे, पण मराठवाड्यातून पावसाचा पाय काही निघत नाही आहे.
नक्कीच आपण जर बघितलं तर दिवाळी, आज दिवाळीचा सण साजरा केला जातोय, मात्र ऐन दिवाळीच्या दिवशी मराठवाड्यात पाऊस कोसळतोय. वैजापूर असेल, पैठण असेल, कन्नड असेल, या तिन्ही भागात आधीच अतिवृष्टी झालेली आहे आणि या अतिवृष्टीतून हा शेतकरी अजूनही सावरलेला नाही. आज दिवाळी कशी साजरी करावी हा प्रश्न या शेतकऱ्यांसमोर होता आणि असं असताना दुपारनंतर अनेक भागात जोरदार पाऊस होतोय, काही भागात तर विजाच्या कडकडाटासह हा पाऊस होतोय. त्यामुळे एकंदरीत शेतकऱ्यांच्या चिंतेत आणखी वाढ होण्याची शक्यता आहे. खास करून बागायती शेती, मोसंबी असतील किंवा इतर जी बागायती शेती आहे त्यांना मोठ्या प्रमाणात याचा फटका बसण्याची शक्यता आहे. कारण आधीच जी पिकं होती, कापूस होतं, ते इतर जी बाजरी होती त्या पिकांचं प्रचंड नुकसान झालेलं आहे. काही कापसाची जी पहिली वेचणी होती ती झालेली आहे, आणखी एक वेचणी जी आहे तर झाली असती, शेतकऱ्यांना अपेक्षा होती, मात्र आता या पावसामुळे ती दुसरी वेचणी देखील होणार नाही. त्यामुळे यावेळीची कापूसाचं पीक असेल किंवा सोयाबीनचं पीक असेल हे पूर्णपणे हातातून जाणार आहे आणि आज जो पाऊस पडतोय त्यामुळे शेतकऱ्यांच्या चिंतेत आणखीही वाढ म्हणावं लागेल. विनोद,
मोहसिन, अजून या सगळ्यामुळे नुकसानीचा आकडा वाढणार आहे, पण अजून एक प्रश्न असा आहे की आतापर्यंत कृषी नुकसानीची पाहणी झाली आहे का, त्याचं स्टेटस काय?
नक्कीच आपण जर बघितलं तर मुख्यमंत्री असतील किंवा उपमुख्यमंत्री असतील यांनी दिवाळीत शेतकऱ्यांना नुकसान भरपाई दिली जाईल असं सांगितलं होतं. पंचनामे झाले, शेतकऱ्या म्हणजे सरकारकडून निधी देखील आला. 4 आतापर्यंत GR काढले, वेगवेगळ्या GRच्या नुसार ऑक्टोबर आणि सप्टेंबरची नुकसान भरपाई प्रशासनाकडून वर्ग करण्यात आली. मात्र आज घडीला एकही शेतकऱ्याच्या खात्यात ही पैसे जमा झाल्या नसल्याचं सकाळ म्हणजे दुपारपर्यंत आपली जी शेतकऱ्यांची माहिती होती ती होती की अजूनही दिवाळी म्हणजे आज दिवाळी सण असताना देखील शेतकऱ्यांच्या खात्यावर कुठेही पैसे जमा झाले नाही. KYCची आट देखील काढण्यात आली होती, DBT द्वारा थेट पैसे जमा होणार होते, असं असताना देखील हे पैसे जमा झाले नाही. त्यामुळे दिवाळीत देखील शेतकऱ्यांना या नुकसान भरपाईचा फायदा झालेला नाही आणि आता ही पुन्हा एकदा पावसाचं संकट त्यांच्या डोक्यावर उभं राहत आहे. त्यामुळे पूर्णपणे मराठवाड्यातील हा शेतकरी खचल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. अनेक भागात अतिवृष्टी झालेली आहे आणि आता त्या भागात पुन्हा देखील पाऊस पडताना पाहायला मिळतोय. आता मी जिथे उभा आहे तिथे देखील ढगाळ वातावरण आहे. दुपारी या ठिकाणी देखील रिमझिम पाऊस सुरू झाला होता. त्यामुळे आज रात्री देखील अनेक भागात पाऊस होऊ शकतो आणि त्यामुळे याचा फटका नक्कीच शेतकऱ्यांना पुन्हा एकदा बसणार आहे.
अगदी मोहसिन, धन्यवाद या सगळ्या अपडेट्सबद्दल. आपण बघतोय की छत्रपती संभाजीनगरमध्ये अजूनही पाऊस कोसळतोय, काही भागात अजूनही पावसाचं वातावरण आहे, त्यामुळे पुढच्या काळात सुद्धा पावसाची शक्यता व्यक्त केली जाते. आता बातमी आहे मराठवाड्यातूनच जालन्यामधून. मराठा आरक्षणाचा चेहरा असलेल्या मनोज जरांगे पाटलांनी आता शेतकऱ्यांसाठी रणशिंग फुंकलंय. शेतकऱ्यांसाठी रस्त्यावर उतरावंच लागेल असा इशारा जरांगे पाटलांनी दिला आहे. तर शेतकऱ्यांसाठी सरकारचे कपडे फाडावे लागले तरी चालतील, शेतकऱ्यांना हातभार लावणं ही जबाबदारी असल्याचं जरांगे पाटील म्हणाले. शेतकऱ्यांसाठी लवकरच आंदोलनाची तारीख सुद्धा ते जाहीर करणार असं सुद्धा जरांगे पाटलांनी आज स्पष्ट केलंय. लक्ष्मण सोळंकी आपले प्रतिनिधी आपल्यासोबत याविषयी बोलण्यासाठी आहेत. लक्ष्मण, जरांगे पाटलांनी शड्डू ठोकलेला आहे, शेतकऱ्यांसाठी मैदानात उतरण्याची घोषणा केली आहे. आज नेमकं काय प्रयोजन होतं त्यांच्या या वक्तव्याचं आणि काय ते म्हणालेले आहेत या सगळ्या संवादादरम्यान?
विनोद सर, आपण बघितलं की मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांनी सप्टेंबर महिन्यात जालना जिल्ह्याची अतिवृष्टी झाली होती. या अतिवृष्टीमध्ये झालेल्या नुकसानीचे पंचनामे करण्याचे आदेश दिलेले होते. मात्र जर आपण बघितलं तर 2 दिवसापूर्वी 4.5 लाख हेक्टरवरील पंचनामे या ठिकाणी पूर्ण करण्यात आलेले आहे आणि त्याचा अहवाल सरकारला या ठिकाणी पाठवण्यात आलेला आहे. आज दिवाळी आहे, दिवाळीच्या पूर्वी संपूर्ण शेतकऱ्याला नुकसान भरपाई मिळेल अशी ग्वाही या मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांनी दिली होती. मात्र आपण बघू शकतो की आज जालना जिल्ह्याचे 4.5 लाख हेक्टरवरचे शेतकऱ्यांचे पंचनामे करण्यात आलेले आहे. त्यामध्ये 5,67,000 जे शेतकरी आहे हे बाधित झालेले आहे. त्यामुळे आपण बघू शकतो की 421 कोटी रुपयाची मदतीची गरज आज जालना जिल्ह्यातल्या शेतकऱ्याला असताना आज आपण बघू शकतो की काल दिवाळी तोंडावर असताना सुद्धा काल संध्याकाळपर्यंत आणि आज दुपारपर्यंत एकाही शेतकऱ्यांच्या खात्यावर ही मदत मिळालेली नाहीये. त्यामुळे आपण निश्चितपणे बघू शकतो की जरांगे पाटील यांनी याबाबत जिल्हाधिकारी यांच्यासोबत सुद्धा चर्चा केलेली होती. मदत दिवाळीपूर्वी मिळेल असं आश्वासन सुद्धा त्यांना देण्यात आलं होतं. मात्र आपण बघू शकतो की आज दिवाळीच्या दिवशी सुद्धा शेतकऱ्यांना या ठिकाणी मदत मिळालेली नाहीये. फक्त 68 कोटी हे जालना जिल्ह्याच्या खात्यावर वर्ग केले गेले आहे. मात्र त्याबाबत ते शेतकऱ्यांच्या खात्यावर ट्रान्सफर किंवा त्या खात्यावर वर्ग करण्यासाठी कुठल्या प्रकारचे आदेश नसल्याचं जिल्हाधिकारी यांनी म्हटलेलं आहे. त्यामुळे संतापलेल्या जरांगे पाटील यांनी आता आंदोलनात उतरण्यासाठी रणशिंग फुंकलेले आहे. आपण बघू शकतो की जरांगे पाटील यांनी आता सरकारचे कपडे फाडावेच लागेल असं सुद्धा जरांगे पाटील यांनी म्हटलेलं आहे. आणि शेतकऱ्यांच्या याच प्रश्नावर जरांगे पाटील 1 ते 2 दिवसात तारीख सुद्धा जाहीर करू शकतात. शेतकऱ्यांना मदत मिळावी म्हणून Manoj Jarange Patil आता रस्त्यावर उतरण्याच्या तयारीत आहेत. कारण की आपण बघितलं की जालना जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात या ठिकाणी शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं होतं आणि त्यामुळे 5,67,000 शेतकरी या ठिकाणी बाधित झाले होते आणि 4.5 लाख हेक्टरवरील पिकांचं या ठिकाणी मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं होतं. त्याचप्रमाणे जे गोदाकाठची गावं आहेत त्या ठिकाणी गोदावरी पात्रातून जे पाणी पूर आला होता, या पूर परिस्थितीमुळे अनेक पात्राजवळच्या शेतातले पीक सुद्धा या ठिकाणी नासाडी झालेली होती. सगळे पंचनामे करण्याला जिल्हा प्रशासनाने या ठिकाणी खूप उशीर केलेला आहे आणि हे पंचनामे झाल्याच्या नंतर तो अहवाल सुद्धा सरकारला खूप उशिरा पाठवलेला आहे. त्यामुळे सगळं मराठवाड्यातले जर इतर जिल्ह्याच्या तुलनेत जर बघितलं तर जालना जिल्ह्यातली जी अहवाल आहे तो काल या ठिकाणी सरकारकडे गेला आणि त्यानंतर सरकारने 68 कोटी रुपये या ठिकाणी वर्ग केलेले आहे. मात्र ही जी मदत आहे ती खूप कमी आहे, कारण की 421 कोटीची आवश्यकता असताना सरकारने फक्त हे 68 कोटी वर्ग केलेले आहे. मात्र हे 68 कोटी रुपये केव्हा शेतकऱ्यांच्या खात्यावर वर्ग होतील हे पाहणं सुद्धा आता महत्वाचं ठरणार आहे. कारण की दिवाळीच्या तोंडावर संपूर्ण शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे पडतील अशी ग्वाही मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांनी दिली होती. मात्र अद्यापपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यावर 1 रुपया न पडल्यामुळे जरांगे पाटील यांनी ही भूमिका घेतलेली आहे आणि निश्चितपणे जरांगे पाटील 2 ते 3 दिवसात आपली आंदोलनाची तारीख सुद्धा निश्चित करतील असं सुद्धा जरांगे पाटील यांनी सरकारला आता इशारा दिलेला आहे. जरांगे पाटलाच्या इशाऱ्यानंतर आता सरकार काय निर्णय घेतं हे पाहणं सुद्धा महत्वाचं असणार आहे. विनोद सर.
धन्यवाद लक्ष्मण दिलेल्या अपडेट्सबद्दल. तत्कालीन इशारा जो जरांगे पाटलांनी दिला आहे तो जरी मदतीबाबत असला, शेतकऱ्यांना मिळणाऱ्या मदतीबाबत, तरीसुद्धा दीर्घकालीन उपाययोजना करण्यासाठी शेतकऱ्यांचा लढा उभारण्याचा मनोदय त्यांनी यापूर्वीच जाहीर केलेला आहे. मग कृषी मूल्य आयोग असेल किंवा शेतकऱ्यांना दीडपट हमीभाव मिळण्याचा प्रश्न असेल, असे सगळे प्रश्न ते घेणार आहेत असं जरांगे पाटील म्हणाले. त्यामुळे पुढच्या काळात जरांगे पाटलांचा प्रवास कोणत्या दिशेने असणार आहे ते पाहणं महत्त्वाचं असेल. आणि आता बातमी आहे मुंबईतून. छट पूजेनिमित्त बिहार नागरिकांसाठी मध्य रेल्वेनं विशेष सोय केली आहे. विविध राज्यांमधून तब्बल 12,000 गाड्या बिहारसाठी सोडल्या जाणार आहेत. यात मुंबईतून सुद्धा मोठ्या प्रमाणात विशेष गाड्या सोडल्या जातील. 19 सप्टेंबर ते 30 नोव्हेंबरपर्यंत 1300हून अधिक गाड्या मुंबईतून सोडल्या जाणार आहेत. ऐन बिहार निवडणुकीच्या तोंडावर हा निर्णय घेतल्यामुळे चर्चेचा विषय झाला आहे. अक्षय कुडकेलवार आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत याविषयी बोलण्यासाठी. अक्षय, जवळपास 1300 गाड्या मुंबईतून सोडल्या जाणार आहेत, त्याही 15 दिवसांच्या कालावधीत. एरवी या गाड्यांची संख्या किती असते आणि दुसरा मुद्दा म्हणजे बिहारी वोटर असा किती आहे की जो मुंबईत वास्तव्य करून आहे?
विनोद, आपण जर बघितलं तर या सगळ्या संदर्भात फक्त मुंबईतील महाराष्ट्रातीलच नाही तर देशभरातील बिहारी मतदारांना लक्ष्य करण्याचा प्रयत्न अर्थातच मध्य रेल्वेच्या माध्यमातून केला जातोय आणि म्हणजे सरकारच्या माध्यमातून केला जातोय. आणि यासाठीच एकीकडे सरकारकडनं किंवा रेल्वेकडनं हे सांगितलं जरी जात असलं की दिवाळी आणि छटपूजा ही डोळ्यासमोर ठेवून या रेल्वेच्या विशेष गाड्यांची व्यवस्था करण्यात आली आहे, असं जरी असलं तरी कुठेतरी बिहार निवडणुका हे देखील यामागचं एक प्रमुख कारण आहे आणि त्याचसाठी देशभरातून 12,011 गाड्यांची व्यवस्था करण्यात आलेली आहे. आपण जर आकडा बघितला या संपूर्ण मतदारांचा तर जवळपास बिहारच्या बाहेर जी माहिती आपल्याला मौखिक ऐकायला मिळते जवळजवळ 50 लाख मतदार हे बिहारच्या बाहेर आहे आणि याचमुळं या विशेष गाड्यांची व्यवस्था वेगवेगळ्या रोजगाराच्या शोधात बिहारमधनं स्थलांतर केलं जात आहे. जर आकडेवारी जे तोंडी आकडेवारी आपल्याला कळाली आहे काही सूत्रांकडनं, त्यामुळं त्यानुसार जवळपास 50 लाख मतदार हे बाहेर आहे, त्यामुळं या विशेष गाड्यांची अशी व्यवस्था करण्यात आलेली आहे. आपण जर बघितलं तर भारतीय रेल्वेकडनं 12,011 गाड्यांची व्यवस्था करण्यात आलेली आहे. मध्य रेल्वे या सगळ्या संदर्भात 2000, जवळपास 2000 म्हणजे 1998 गाड्या वेगवेगळ्या स्थानकावरनं 19 सप्टेंबर ते 30 नोव्हेंबरपर्यंत चालवणार आहे. यात आपण मुंबई बघितली तर मुंबईमध्ये या सगळ्या संदर्भात जवळपास 1300 गाड्या वेगवेगळ्या स्थानकावरनं बिहारच्या दिशेने जाणार आहे. आतापर्यंत मध्य रेल्वेच्या 750 गाड्यांच्या फेऱ्या या 19 सप्टेंबरपर्यंत पूर्ण झाल्या आणि या गाड्यांच्या माध्यमातून 10.5 लाख प्रवाशांनी बिहारच्या दिशेने प्रवास केला. एकूण ज्यावेळी हा टप्पा मध्य रेल्वेच्या माध्यमातून 1998 गाड्यांचा प्रवास पूर्ण होईल, या फेऱ्या पूर्ण होईल, त्यावेळी एकूण 30 लाख प्रवाशांना याचा फायदा होणार आहे. अर्थात आपण जर बघितलं तर 30 लाख प्रवासी कदाचित हे बिहारकडे ये जा करू शकतात. त्यामुळं या सगळ्या संदर्भात प्रवाशांच्या सोयीसाठी जरी सांगितलं जात असलं तरी कुठेतरी बिहारच्या निवडणुका लक्षात ठेवता बिहारमधनं स्थलांतरित झालेला मोठ्या संख्येनं मतदार हा बाहेर स्थलांतरित झालेला आहे हे लक्षात घेता एक वेगळी रणनीती सरकारकडनं राबवण्यात येते की काय असा प्रश्न देखील उपस्थित होतोय. विनोद.
अगदी अक्षय, दिलेल्या अपडेट्सबद्दल धन्यवाद. कारण जर दिवाळी सुट्टीसाठी या गाड्या असतील तर दिवाळी तोपर्यंत संपते आणि या गाड्या पुढच्या म्हणजे ऑक्टोबर महिन्याच्या अखेरीस आहेत आणि पुढच्या महिन्याच्या सुरुवातीच्या 2 आठवड्यात बिहारची निवडणूक ऐन टप्प्यात असेल आणि पहिल्या पंधरवड्यात बिहारची निवडणूक पार पडणार आहे. त्या अनुषंगाने या गाड्या सोडल्या जात आहेत.